आटपाडी तालुक्यातील हिवतड या भागातील शेतकऱ्यांचे SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण. आटपाडी तालुक्यातील हिवतड भागातील शेतकऱ्यांनी वीज उपकेंद्र सुरू करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण केलं आहे. हिवतड भागात तेहतीस केव्हीच्या वीज उपकेंद्राचं काम गेल्या वर्षभरापासून सुरू आहे, मात्र याला अनेक अडथळे निर्माण केले जात आहेत. घाटनांद्रे येथील शेतकऱ्यांनी काम अडवलेलं आहे. तसेच ताडाचीवाडी येथे वनहद्दीत परवानगी मिळत नसल्याने काम थांबलं आहे. जिल्हाधिकारी यांनी तोडगा काढून कामे पूर्ण करण्यासाठी विद्युत उपकेंद्र कार्यान्वित करावे यासाठी शेतकऱ्यांनी साखळी उपोषण सुरू केलं आहे. या नवीन उपकेंद्रासाठी वनविभाग हद्दीतील पाच पोल उभं करण्यासाठी परवानगी देण्यात यावी, वनविभाग हद्दीतील तीन पोल उभारण्यासाठी परवानगी लवकर मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषणाच्या माध्यमातून केली आहे.
नमस्कार, मी ऋषिकेश दिगंबर साळुंके, हिवतड. आम्ही हिवतडचे सर्व शेतकरी आज उपोषणाला बसण्याचं कारण असंच आहे, घाट नांद्रेवरून आमच्या हिवतड सबस्टेशनची लाईट आलेली आहे, परंतु प्रॉब्लेम असा झालेला आहे की तेथील घाट नांद्रे येथील शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी पी डब्ल्यू डी रस्त्यामध्ये गेलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांचा मोबदला मिळाला नसल्यामुळे त्या शेतकऱ्यांनी आमच्याकडे येणारी लाईन अडवलेली आहे. ती लाईन सुरळीत चालू करण्यासाठी ती पण शेतकरी आहेत, आम्ही पण शेतकरी आहे. त्यांचा पहिला मुद्दा पी डब्ल्यू डी वाल्यांनी सोडवून आमची लाईन कंप्लीट करावी आणि आमचं सब डिव्हिजन चालू करण्यास आम्हाला लवकरात लवकर मदत करून शेतकऱ्यांचा होणारा हाल ते त्याच्यावरती मार्ग काढावा. कारण का आज उन्हाळ्याचा दिवस चालू आहेत, एकतर चार तास लाईट आहे, त्या चार तासात एक तास पण लाईट टिकत नाही. बरं, आता पाणी आहे, सगळं आहे, आम्हाला पाणी आलेलं आहे, सगळं आलेलं आहे, परंतु लाईटचा विषय आमच्यासाठी गंभीर झालेला आहे. आणि आठवड्यातनं चारच दिवस लाईट असते, ती पण चार तास, आणि ती टिकत नाही. आणि ही जर लाईन पूर्ण झाली तर शेतकऱ्यांना दिवसा आठ तास लाईट भेटणार आहे. त्यासाठी आम्ही आज इथं उपोषणाला बसलेलो आहे. आम्ही SANGLI जिल्हा कलेक्टर ऑफिस जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आज उपोषण करत आहे. आमची जर ही मागणी मान्य नाही झाली तर आम्ही इथं साखळी पद्धतीने आज चार पाच शेतकरी, उद्या चार पाच शेतकरी अशा पद्धतीने आम्ही भले महिना लागू दे, आम्ही इथून उठणार नाही. आमची मागणी मान्य झाल्याशिवाय आम्ही इथून उठणारच नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.